नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. I P L स्पर्धा संपल्यानंतर भारत इंग्लंड दौऱ्यावर जातोय. वीस जून पासून भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये क्रिकेट कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. या दौऱ्यासाठी आज भारतीय क्रिकेट संघाची कसोटी क्रिकेट संघाची घोषणा करण्यात आली आहे. रोहित शर्मा यांनी मागेच आपली रिटायरमेंट जाहीर केलं होतं. आता विराट कोहली बाजूला झाला आहे, त्यामुळे हे दोघेही आता सोबत नसतील, दौऱ्यावर नसतील. परंतु संघ जाहीर झाला आहे. Show must go on. तुम्हाला आनंदाची बातमी आहे, या कसोटी क्रिकेट संघामध्ये तरुण तरुण रक्त मोठ्या प्रमाणात दिसणार आहे तुम्हाला. युवा फलंदाज शुभमन गिल, युवा फलंदाज शुभमन गिल याच्याकडे कसोटी क्रिकेट संघाचं आपलं नेतृत्व देण्यात आलं आहे. शुभमन गिल हा आता कॅप्टन असेल कसोटी क्रिकेट संघाचा. त्याशिवाय करुण नायर, साई सुदर्शन, नितीश कुमार रेड्डी हे, हे युवा फलंदाज, युवा चेहरे या संघात असतील. मोहम्मद शमी याच्याऐवजी याच्या जागी अर्शदीप सिंग याला घेतलाय. तर हे असं तरुण चेहऱ्यांचं संघ आज जाहीर झाला आहे. यात विराट नाही आणि रोहित शर्मा सुद्धा नाही. तर रोहित शर्मा आणि विराट यांच्याशिवाय आपला आपण कसोटीमध्ये किती दम टिकवतो ते आता पाहण्यासारखं राहील. वीस जून पासून लढाई सुरू होते कसोटी क्रिकेट. तुम्हाला काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहलीची उडी कसोटीमध्ये कसोटी खेळताना जाणवणार आहे? कॉमेंट करा. नमस्कार.